जळगाव शहरात आज रविवारी पहाटे 7 वाजेच्या सुमारास महामार्गालगत शिव कॉलनी परिसरात फर्निचर दुकानाला आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत फर्निचर दुकानासह हॉटेल आणि गॅरेजचेही नुकसान झाले आहे. आग लागण्यामागचे नेमके कारण पुढे आले नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या वाहनांनी घटनास्थळ गाठत आगीवर नियंत्रण मिळवले. अर्जुन प्रसाद चंद्रबली शर्मा, राहणार शिवधाम मंदिर, जळगाव, याचे व्हील्स फर्निचर दुकान आहे. या ठिकाणी जुन्या लाकडांपासून कॉट, देऊळ, खुर्ची, कपाट आदी सामान बनवले जाते. त्याच्याच बाजूला देवकिरण विलास पाटील, राहणार निवृत्तीनगर, जळगाव, याचे कार वॉशिंग सेंटर आहे. आज रविवारी 10 मार्च रोजी सकाळी 7 वाजता फर्निचर दुकानाला अचानक आग लागली. यात व्हील्स दुकानात असलेले सागवान लाकूड, मशिनरी व तयार वस्तू जळून अंदाजे 15 लाखांचे नुकसान झाले. तर वॉशिंग सेंटरमधील car washing machine, vacuum cleaner machine, coating machine, furniture आदी असा अंदाजे 4 लाखांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. केसरीराज Live, Jalgaon.
मारा रे लवकर म्हणा. हा, ते गाडी संपली गेली ना.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.